हाय. तर हा आहे माझा मुलगा सारांश. हाय कर बाळा. तर हाय नाही करत, कॅमेरा बघितल्यावर हाय नाही करत, कॅमेरा बंद केल्यावर मग हाय करणार. तर हे आहेत माझे मिस्टर RahulBansode. तर हे बनवणार आहेत आज मसाला भात. तर आपण बघूया कसं बनवतो. तर ह्याच्यामध्ये टाकणार खडा मसाला सगळे. हे बघा, सगळे खडे मसाला टाकलेत. आता हे फ्राय होते छान. तर टाकणार थोडासा हळद, तर थोडा हलवून घ्यायचं ह्याला. वाव, मस्त वास येतोय खडे मसाल्यांचा. आमचे आहो बनवतेत ना मसाला भात, तर खूप छान लागतोय. तर मसाला भात बनवायला घेतलं इथं कोथिंबीर, कांदा, हिरवे वाटाणे, टमाटा, कढीपत्ता, हिरवी मिरची, बटाटा आणि पुदिना. तर पुदिना मसाला भातमध्ये टाकल्यावर छान लागते. आम्ही तर टाकतो, आम्हाला छान लागतं खायला. तर जाणार कांदा. हा बघा आमचा सारांश कसा आवाज करतोय. चला बाय, आम्ही चाललो. यायचं का तुला बाहेर? नको. तर टाकले कांदा, हिरवी मिरची, टमाटर, हिरवे वाटाणे, बटाटा, पुदिना टाकलंय. आता जाणार कोथिंबीर. बघू शकता किती छान वाटतंय. आता ह्याला फिरवून घ्यायचं. परत फिरव बघू इकडं. हम्म, मस्त वास यायला लागलाय. तुमच्या हाताचं चव छान येतोय मसाले भातला. हे बघा आमच्या सुपरस्टार सारांश गाणं म्हणतोय. गाणं म्हण बाळा, म्हण गाणं, म्हण की गाणं. रोज कसं म्हणतो? हम्म. गाणं चालू आहे. हम्म, छान आहे गाणं. <laughs> ओम ओम म्हण ओम.
हिमेशच्या नंतर ह्याचाच नंबर येईल.
म्हण गाणं म्हण. तर हे ना आमचे उद्याचे होणारे सुपरस्टार गायक बनणार आहेत. गायक गाणं म्हणा म्हणलं की लय भारी आवाज काढतात. हां, टाकलं आपण ह्याच्यामध्ये तांदूळ. आता ह्याला मस्त फिरवून घ्यायचं, पाणी टाकून शिट्टी लावून घ्यायची तीन. तर तुम्हाला भात झाल्यावर दाखवते. मस्त आलंय. तर टाकणार आहे मीठ. मीठ टाकताय का नाही ह्याच्यामध्ये दिसत पण नाही.
अगोदर.
ते होतंय. आता आपण बघूया मसाले भात. तर बघा आमचा मसाले राईस कस
खूप छान झालाय, मस्त मस्त.
मस्त झालाय.